नमस्कार, मी गीता मुजुमदार, नागपूर. दत्त गुरुदेव दत्ता दत्तात्रयांचा गुरुचरित्र सप्ताह प्रारंभ झाला आहे. कुणी कालपासनं केला, आजपासनं आहे असं म्हणतात. त्यानिमित्त ही दत्तावतारांची आणि दत्तभक्तांची आरती पाठवते, गाते आहे आणि लिहिलेली पण पाठवते आहे. जय जयकार करू सद्गुरु दत्तात्रयाचा, अवधूत श्री गुरुदेव दत्त भक्तांचा. जय जयकार करू सद्गुरु दत्तात्रयाचा, अवधूत श्री गुरुदेव दत्त भक्तांचा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दत्तावताराचा, अनसूया अत्रिनंदन दत्त दिगंबराचा, ब्रह्मा विष्णू महेश एकरूप त्रयमूर्तीचा, उत्पत्ती स्थिती लय कर्त्या दत्तात्रयाचा. जय जयकार करू सद्गुरु दत्तात्रयाचा, अवधूत श्री गुरुदेव दत्त भक्तांचा. भाद्रपद गणेश चतुर्थीच्या द्वितीय अवताराचा, पीठापूरच्या आपळराजा सुमती नंदनाचा, यतिरूप श्रीपाद श्रीवल्लभाचा, कुरवपुरी कृष्णार्पण तपोनिधीचा. जय जयकार करू सद्गुरु दत्तात्रयाचा, अवधूत श्री गुरुदेव दत्त भक्तांचा. पौष शुक्ल द्वितीयेच्या तृतीय अवताराचा, पौष शुक्ल द्वितीयेचा तृतीय अवताराचा, पौष शुक्ल द्वितीयेच्या तृतीय अवताराचा, कारंजाच्या अंबा माधव काळेच्या कुलदीपकाचा, कारंजाच्या अंबा माधव काळेच्या कुलदीपकाचा, औदुंबर नरसिंहवाडी गाणगापूरच्या स्वामी नरसिंह सरस्वतींचा, औदुंबर नरसिंहवाडी गाणगापूरच्या स्वामी नरसिंह सरस्वतींचा, कृष्णा तीरी कर्दळीवनी श्री शैल्य गमनाचा. जय जयकार करू सद्गुरु दत्तात्रयाचा, अवधूत श्री गुरुदेव दत्त भक्तांचा. अक्कलकोटी प्रकटलेल्या श्री स्वामी समर्थांचा, हुमणाबाद माणिकनगरच्या श्री माणिक प्रभूंचा, शिर्डीकर संत श्री साईबाबांचा, टेंबे स्वामी वासुदेवानंद सरस्वतींचा. जय जयकार करू सद्गुरु दत्तात्रयाचा. अवधूत श्री गुरुदेव दत्त भक्तांचा. शांकरी विद्या निर्माता शिवादिनाथांचा, शांकरी विद्या शिवनाथाचा, शिवादी शांकरी विद्या निर्माता शिवादिनाथांचा, अलख निरंजन मंत्र धारक नवनाथांचा, अलख निरंजन अलख निरंजन मंत्र धारक नवनाथांचा, सोपान मुक्ताई ज्ञानेश्वर गुरु निवृत्तीनाथांचा, जनार्दन स्वामी सत्शिष्य श्री एकनाथांचा. जय जयकार करू सद्गुरु दत्तात्रयाचा. अवधूत श्री गुरुदेव दत्त भक्तांचा. चित्रकूटच्या योगाभ्यानंद माधवनाथांचा, चित्रकूटच्या योगाभ्यानंद माधवनाथांचा, देवगाव रंगारीचे योग गुरु व्यंकटनाथांचा, माधवनाथ उत्तराधिकारी योगी मंगलनाथांचा, केडगाव नारायण बेटावरच्या श्री नारायण महाराजांचा. जय जयकार करू सद्गुरु दत्तात्रयाचा. अवधूत श्री गुरुदेव दत्त भक्तांचा. समष्टी धर्मी संचारेश्वर श्री पाचलेगावकर महाराजांचा, अघोरी विद्यानाशक गुरु सर्पधारकाचा, स्वातंत्र्यवीर सावरकर योगी अरविंद शिष्याचा, देवदत्त देशभक्त श्रमयोग्याचा. जय जयकार करू सद्गुरु दत्तात्रयाचा. अवधूत श्री गुरुदेव दत्त भक्तांचा. गुळवणी महाराज मामा देशपांडे जामदार विकासानंदांचा, नाना महाराज तराणेकर कुलकर्णी दत्त महाराजांचा, श्री विष्णुदास सत्शिष्य श्री सद्गुरुदासांचा, श्री विष्णुदास सत्शिष्य श्री सद्गुरुदासांचा, श्री गुरुदेव दत्त स्मरणी रंगो सुस्वर गीताचा, श्री गुरुदेव दत्त स्मरणी रंगो सुस्वर गीताचा. जय जयकार करू सद्गुरु दत्तात्रयाचा.
अवधूत श्री गुरुदेव दत्त भक्तांचा ! जय जयकार करू सद्गुरु दत्तात्रयाचा ! अवधूत श्री गुरुदेव दत्त भक्तांचा ! अवधूत श्री गुरुदेव दत्त भक्तांचा ! अवधूत श्री गुरुदेव दत्त भक्तांचा ! गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.